बीटाचे फायदे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. बऱ्याच लोकांना बीट खायला आवडत नाही. आज आपण बीटाचे पराठे बनवलेले आहे. बीट जरी गोड असेल तरी पण हे पराठे खायला खूप सुंदर लागतात. आपण काही मसाल्यांचं कॉम्बिनेशन वापरलेलं आहे, त्यामुळे हे पराठे खायला खूप स्वादिष्ट लागतात. वेळ न घालवता पराठे बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. पराठे बनवण्याकरता या ठिकाणी मी दोन बीट साल काढून आणि किसून घेतलेले आहे. तर बीट ओलसर असेल तर बीटातलं पाणी काढून घ्यायचं आहे. काही लसणाच्या पाकळ्या घेऊयात, दोन हिरवी मिरची घ्यायची आहे आणि हे कुटून घेऊयात. या ठिकाणी पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. चिमूटभर मोहरी घातलेली आहे, मोहरी छान तडतडलेली आहे. चिमूटभर जिरे घालायचं आहे आणि वाटलेला ठेचा घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घालूयात, एक चमचा मिरची पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊ आणि बीट घालूयात. अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा धनेपूड घालूयात, एक चमचा जिरे पावडर घालायची आहे, अर्धा चमचा मिरेपूड घालायची आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालूयात. हे सर्व छान मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बीट गोड असल्यामुळे पराठे टेस्टी लागण्याकरता दोन चमचे शेजवान सॉस घालायचा आहे. करून घेऊ. दोनशे ग्रॅम किसलेलं पनीर घालूयात. कसुरी मेथी घालायची आहे आणि हे सर्व छान दोन मिनिटांकरता परतवून घेऊ. तर बीट गोड असल्यामुळे आपण ह्यामध्ये शेजवान चटणीचा वापर केलेला आहे, त्यामुळे पराठ्यांना खूप छान चव येते. दोन ते तीन मिनिटांकरता मध्यम आचेवर भाजी छान परतवून घेतलेली आहे. आता भाजी आपण थंड करायला ठेवू आणि तोपर्यंत कणिक भिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिमूटभर मिरची पावडर घालायची आहे, चिमूटभर कांदा लसूण मसाला घालूयात. ओवा हातावर चोळून घ्यायचा आहे, तर ओवा घालायचा आहे. एक चमचा पांढरे तीळ घालूयात, कसुरी मेथी घालूयात, अर्धा चमचा जिरा पावडर घालायची आहे, अर्धा चमचा मिरेपूड घालूयात आणि दोन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल व्यवस्थित सर्व पिठाला चोळून घेऊयात. हवं तसं पाणी घालून कणिक अगदी छान भिजवून घ्यायचं आहे. कणिक व्यवस्थित भिजवून घेतलं तर पराठेही खायला छान लागतात. तर अशा प्रकारे आपण कणिक छान मळून घेणार आहोत. दोन चमचे तेल घालून कणिक पुन्हा एकसारखं करून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटांकरता कणिक झाकून ठेवूयात. तर ह्या ठिकाणी दहा मिनिट झालेले आहे. चमचा तेल घालायचं आहे आणि, आणि कणिक पुन्हा एकसारखं करून घ्यायचं आहे.
कणकेचे गोळे करून घेऊ. सुक्या पिठामध्ये बुडवून त्याची पोळी लाटून घेऊ. छोटी पोळी लाटल्यानंतर पांढरे तीळ घालायचे आहे आणि पोळी व्यवस्थित छान लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून घेताना अगदी पातळही नाही लाटायची आणि अगदी जाडही ठेवायची नाहीये. पोळी लाटून झालेली आहे. आपण तयार केलेली भाजी भरूयात आणि ह्याचे त्रिकोणी पराठे बनवून घ्यायचे आहे. मला हवे असेल तर तुम्ही याला चौकोनी आकार दिला तरी चालेल. अशा प्रकारे छान फोल्ड करून कडा व्यवस्थित छान दाबून घ्यायचा आहे की जेणेकरून पराठे फुटायला नको. तवा गरम झालेला आहे, तेल सोडूयात आणि पराठे घालूयात. पराठा भाजून होईपर्यंत दुसरा पराठाही बनवून घ्यायचा आहे. तीळ घातल्यामुळे पराठ्यांना खूप छान चव येते. पराठा पलटी करून घेऊ. पराठे छान मध्यम आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. पराठे जितके छान भाजून घेऊ ना तितके ते खायला चविष्ट लागणार आहे. एका साईडला आपण दुसरा पराठा तयार करून घेऊ. तर दुसरा पराठाही आपला तयार झालेला आहे. पराठ्यांच्या साईडच्या कडाही अगदी छान आपण भाजून घेतलेले आहे, त्यामुळे तो खायला खूप चविष्ट लागतो. हा पराठा काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे इतर पराठेही छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. पराठ्यांमध्ये तुम्ही चीजचा वापरही करू शकता. अशा प्रकारे बीटाचे चविष्ट पराठे तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे पराठे करून पहा, पराठे खूप छान होतात. ज्यांना बीट आवडत नाही किंवा मुलं बीट खात नाही तर अशा वेळेस तुम्ही हे पराठे बनवू शकता आणि त्याचा आस्वाद घेऊ शकता. तर अशाच नवनवीन आणि chatakdar recipe पाहण्यासाठी chatakdar by mohini ला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.